जेव्हापासून आम्ही इथे राहतो ना, 15 वर्ष झाली, तेव्हापासून त्याचा स्वभाव आणि एवढी माणसं त्याच्या पाठीचा स्वभाव तेवढा प्रेमळ आहे. कधी कुणाशी भांडण नाही, काय नाही, काय नाही. पण तो जसा हा पक्षामध्ये केलाय ना, मी त्या दिवशी पण बोलली, म्हणजे आज पण बोलेल, तुम्हाला वाईट नका वाटू, मी पण जेव्हापासून तो केलाय ना, तो म्हणजे ज्या लोकांनी आज त्याला मारले ना, ते लोक सुद्धा त्याच्याशी बोलत होते पहिले, चांगले बोलायचे. पण तो जसा त्याच्यात गेला, तो त्याचं काम इमानदारीने करतो, तो त्याचं काम करतो इमानदारीने. कोणाचा प्रॉब्लेम झाला, कोणाची रिक्षा फसली, कोणाचा काय प्रॉब्लेम झाला की जातो, निम्म्या रात्री पण जातो, 2 वाजता. ते मोठं आहे, तुमचं नाव घ्यायचं, Avinash दादा आहे इथे, ते त्यांच्यासाठी निम्म्या रात्री धावून जायचं. आता उभे होते ते मोरे साहेब, त्यांच्यासाठी फोन आला की धाव, फोन आला की धाव, जेवत्या ताटाहून अक्षरशः उठून गेला. आणि आज त्याच्यावर वेळ आली तर ते साहेब त्याला भेटायला सुद्धा येत नाहीये. मग काय अर्थ काय राहून त्याच्यामध्ये?
त्यांनी जे केलं तेच आम्ही करणार. त्यामुळे तुम्हाला नजीकच्या काळामध्ये जर पोलिसांकडनं योग्य तो न्याय आम्हाला मिळाला नाही तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागला तर आम्ही करणार तरी काय ना. एक तर पोलिसांनी त्याचं काहीतरी करावं, नाही तर मग आम्हाला संधी द्यावी.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. अलीकडे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांकडून मराठी माणसांवरती हल्ले होताना आपल्याला दिसत आहे. ताजं उदाहरण कल्याण आणि मुंब्राचं आहे. गेल्या शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाहतूक संघटकाला मारहाण झाली. ही मारहाण अतिशय जीवघेणी होती. या संदर्भात आज Avinash Jadhav मनसे नेते ज्याला मारहाण झाली त्या परिवाराला भेट द्यायला आलेले आहेत. जाणून घेऊया या सगळ्या प्रकरणात मनसेची भूमिका काय असणार आहे. जाधव साहेब, आता काय भूमिका तुम्ही घेणार आहे, कारण वारंवार महाराष्ट्रात हे प्रकार घडतायत.
मला असं वाटतं की आज मी त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना भेटायला आलो होतो आणि मला असं वाटतं की त्यांनी जे केलं तेच आम्ही करणार. त्यामुळे तुम्हाला नजीकच्या काळामध्ये जर पोलिसांकडनं योग्य तो न्याय आम्हाला मिळाला नाही तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागला तर आम्ही करणार तरी काय ना. अपेक्षा पोलिसांकडनं आहेत आणि आज 8 दिवसानंतर तो मुलगा तिथे येऊन जर सांगत असेल की हो मीच मारलं, मला कोणाला माझं काय करायचं ते करा, एक तर पोलिसांनी त्याचं काहीतरी करावं, नाही तर मग आम्हाला संधी द्यावी.
जाधव साहेब, अलीकडे आपण जर पाहिलं तर नालासोपारा, वसई आणि विरारमध्ये फेरीवाल्यांचा सुलसुलाट आणि त्यात अनधिकृत जे रिक्षावाले आहेत ते वाढलेत, त्याच्यामध्येच हा एक प्रकार घडलेला आहे. त्या संदर्भात तुम्ही काय करणार, कारण कुठेतरी गुन्हा घडण्याचा मेन जो नेमका कारण आहे तो तोच आहे.
बघा, हे काम आहे पोलिसांचं, बरोबर आहे. ह्या ज्या सगळ्यांवर पोलिसांनी कंट्रोल ठेवला पाहिजे. ज्या पद्धतीने नालासोपारामध्ये परप्रांतीयांची संख्या वाढते आणि त्याचं नुकसान आणि कायदा सुव्यवस्थेवर पडतंय. सो मला असं वाटतं की जर हे सगळं जर थांबवायचं असेल तर येणारे लोंढे थांबले पाहिजेत आणि आता जे आले आहेत, ते राहत आहेत आणि ज्यांना माज आलाय त्यांचा माज उतरवला पाहिजे.
या प्रकरणात आता Avinash Jadhav ऍक्शनला रिएक्शन देणार. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.